काय तुमचं माझ्या माग माग?
काय म्हणजे तुला न्यायला आलोय मी.
न्यायला म्हणजे मला नाही राहायचं तुमच्यासोबत. कसं काय आले तुम्हाला?
का नाही राहायचं तुला?
राहायचं नाही म्हणजे कामाला जाते, तिकडे जाऊ नको, इकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको, काय असतं हो तुमचं?
मी बघतो तू कुठे जाते. तुला उचलून नाही नेली ना घरी, माझं बी नाव नाही सूरज चव्हाण.
हा खाऊ आहे काय उचलून न्यायला? खाऊ काय नाही म्हणजे निघ चल.
खाऊ बिव नाही, काय नाही, तुला यायला लागन. निक म्हणजे हा बघ म्हणजे हे कसलं?
ये बघ मग.
ए!
तुम्ही तुम्हाला नीट सांगते बर का.
बॅक नीट सांग. काय
मुर्दा काढला तुझा.
तुझा मुलता बसवला.
बाय आता म्हणलं असं बाय सारखं काय करता हो तुम्ही?
तू माझ्याकत का बोलते मग?
मी तुमचं ना बघा आता कसं करते बरोबर. माझं एटवण आणता ना तुम्ही इथून तिथून मला त्रास दिला ते दिला आणि इथं बी आलेत माझ्या माग. गावाला तमाशा दाखवायचा का तुम्हाला?
कुठं गावाला तमाशा दाखवायचंय?
मग इथं काय करता?
तुझ्यासाठी आलोय. तू चल.
मला यायचं निघा.
का नाही?
तुमची आई एका तराची आणि तुम्ही एका तराचे, कशाला जायचंय मग मला घरात?
काय केलं माझ्या आईने?
काय केलं म्हणजे तुम्ही तुमच्या आईलाच घेऊन बसा.
चांगलं सांगते तुला.
काय सांगितलं मला? मी काय म्हणलं, फक्त मला कामाला जायचंय. मग काय झालं काम केलं म्हणून?
कामाला नाही जायचं.
हा का नाही जायचं?
सांगितलंय दोनदा तीनदा.
का तुमचा नुसता असा मुखडा बघत बसू का?
आता दिसलं बघ.
देख ना दिवा.
हा देख ना देवा आहे माझ्या चायण्याकडे बघत जा. अयो, मला नावलेला आणते वय.
आयो तुझा दगड टाकीन.
टाक बर बघ तुम्ही तुझ्यात किती हिंमत आहे. टाक नावल्याला उलट आणली ना.
आणि तुम्ही हाणता ती जमता होय मग? मी का मोकर
जमत. बायकोला नावल्याने आणलेलं चांगलं असतं.
आणलं चांगला असं नवरा बी तसा पाहिजे मग हाणायला. निसता असा आहे आईत खाऊन मळगीत राहू.
आईत खाऊ कधी खाल्लं आईत? किती काम करत असतो ग?
काय म्हणजे काय काम करता रोज तर इथं तुमच्या घरामध्ये असतो मुर्दा गाडलेला सदा काजा निसता पुढा बसलेला माझ्या पुढा देऊटा.
मग बसू दे की, बसू दे की. हा
तुम्हाला नीट सांगते बरं का, मला हात लावू नका म्हणून, नाही तर मी माझ्या माहेरी नाव सांगन तुमचं.
जा सांग माहेरीला नाव सांगते सारखे. काय लय तुझ्या बापाचं त्या तुझ्या आईचं नाव सांगते.
आणि तुमचं काय सदा कदा माझ्या पुढं बसलेला असतं घरामध्ये देवटान म्हणा मी काम धंदा करतो. कसला काम धंदा करता हो तुम्ही?
तुझ्यासाठीच काम धंदा करतो.
हा म्हणून एवढं कर्ज करून ठेवलंय बोखांडी माझ्या.
कर्ज बिल केलं नाही काजेल.
मग काय पाठी मागे ती जमीन कशाला विकली तुम्ही?
गबस शांत बस. इकू दे, तुझ्यासाठीच इकली. तू कुठं जावावं नाही ना ते मला चांगलं वाटतंय.
काय केलं मला त्याचं? हा
बाहेर बिल जॉबला नाही जायचं कुठं. घराच्या बाहेर पाऊल टाकलं तर माल खाऊन घरी जाय नेन तुला.
घरादारातलं सगळं. हा कशी मार खाईन मी बी, पण मला बी आता तुमच्या संग राहायचंच नाही ना.
चला का नाही राहायचं मी बी बघतो की.
पण अयो
का नाही राहायचं? बॉम्बलाय काय झालं? माणसं येते ना.
मग आतापर्यंत नाही कळलं का? हात पिरगाळताना कळतं का मग तेवढं?
माणसं बिनसं आल्या म्हणते काय चाललंय यांचं.
नखर.
काय नखर? माझ्या आई बापाला कुठून बुद्धी आली आणि तुझ्यासारखा नवरा मला करून दिला काय माहिती.
चांगलाच भेटला, इतका गुणाचा नवरा आहे.
होय, गुण बघा त्याचे, पुजावे देवाऱ्यावर ठेवून असे निसते.
पूजा हो, मला पूजत जा सारखं, पाया पडत जा, चांगलं असतं. नवऱ्याच्या पाया पडलं ना चांगलं असतं.
तुझा बसव तिकडे तसाच नेऊन गाड. काय बघा तसलं तोंड करून?
काय बघायचं म्हणजे?
म्हणजे काय म्हणजे झिपऱ्यांती तसल्या करून. आदल्या जन्मात असं म्हणलं असं होतं का काय काय मी चालले, माझ्या मागे यायचं ना तुम्हाला सांगते.
कसं नाही यायचं मी बी बघ अयो.